Voice of people Sindkhed Raja या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. सिंदखेड राजा मतदारसंघाची निवडणूक ही प्रत्येक उमेदवाराने प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून लढवल्याचं या ठिकाणी जनतेत चित्र निर्माण केल्याचं आपल्याला जाणवलं आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात प्रत्येक उमेदवाराने स्वतःच्या पक्षाची लहर तयार करण्याचा सर्वात मोठा प्रयत्न या ठिकाणी केल्याचा आपल्याला जाणवतो आहे. सिंदखेड राजा मतदारसंघाच्या निकालाला अवघे काही तास उरले आहे, त्यास जनतेची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या ठिकाणी प्रतिष्ठेची लढाई म्हणून कोण जिंकणार, कोण हरणार या ठिकाणी सगळ्यांना या निकालाची उत्सुकता लागली आहे. यामध्ये या अटीतटीच्या लढाईत कोण बाजी मारणार या प्रकारची चर्चा जनते या मतदारसंघात रंगत आहे. या अटीतटीच्या लढाईत कोण बाजी मारणार या प्रकारची चर्चा या मतदारसंघात होताना दिसत आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर शशिकांत खेडेकर आणि मनोज कायंदे या प्रमुख तीन उमेदवारामध्ये तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता येथे निर्माण झाली आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर शशिकांत खेडेकर आणि मनोज कायंदे या तीन उमेदवारामध्येच तिरंगी लढत होणार हे अगदी स्पष्ट झालं आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना गायत्री शिंगणे आणि काकडे या दोन उमेदवारापासून मतविभाजनाचा फटका बसण्याची शक्यताही येथे नाकारता येत नाही. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सविता मुंडे यांच्यापासून मनोज कायंदे यांना काही प्रमाणात धोका निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात मताचं ध्रुवीकरण रोखण्यात, मताचं विभाजन रोखण्यात कोण सफल होतो यावरच त्या उमेदवाराचं भवितव्य अवलंबून राहणार आहे हे अगदी स्पष्ट झालं आहे. या ठिकाणी मराठा समाजाचं मताचं ध्रुवीकरण झालं तर ते मनोज कायंदे यांच्या पथ्यात पडू शकतं आणि जर वंजारी समाजाचं या ठिकाणी मताचं विभाजन जर झालं तर ते सर्वात पूरक म्हणजे डॉक्टर राजेंद्र शिंगणे किंवा शशिकांत खेडेकर यांच्या पारड्यात पडू शकतं. सिंदखेड राजा मतदारसंघात प्रमुख उमेदवारांना निवडणूक सहजासहजी सोपी गेली नाही. 2019ची विधानसभेची जी निवडणूक या मतदारसंघात लढल्या गेली त्याहीपेक्षा 2024ची निवडणूक अगदी अवघड आणि किचकट असल्याचं या ठिकाणी प्रत्येकाला जाणवलं आहे. राजेंद्र शिंगणे आणि डॉक्टर शशिकांत खेडेकर मराठा समाजात कोण आघाडी घेईल आणि भाजप कोणत्या उमेदवाराला सहकार्य करेल यावर देखील विजय अवलंबून राहणार आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात उमेदवाराला मिळालेल्या मताची टक्केवारी आपण येथे पाहण्याचा प्रयत्न करतो आहे. मराठा समाजात 60% तुतारी, 30% सेना आणि 5% घडी. वंजारी समाजात 65% घड्याळ चालणार, 20% शिवसेना चालणार आणि 10% वंचित बहुजन आघाडी चालणार आणि 5% तुतारी चालणार. माळी समाजात 60% घड्याळ चालणार, 30% सेना चालणार आणि 20% तुतारी चालणार. SC समाजात 40% वंचित बहुजन आघाडी चालणार, घड्याळ 30% चालणार, तुतारी 20% चालणार, सेना 10%. मुस्लिम समाजात 60% घड्याळ चालणार, 35% तुतारी चालणार आणि 5% सेना चालणार. बंजारा समाजात 30% घड्याळ चालणार, 40% सेना चालणार आणि 30% तुतारी चालणार. धनगर समाजात 40% सेना, तुतारी 25%, 25% घड्याळ आणि 10% वंचित. राजपूत समाजात सेना 60% चालणार, तुतारी 30% चालणार आणि घड्याळ 10% चालणार. 12 बलुतेदारापैकी 60% सेना चालणार, 10% घड्याळ चालणार आणि 30% तुतारी. जैन, मारवाडी आणि ब्राह्मण या समाजामध्ये 80% सेना चालणार, 10% तुतारी चालणार आणि 10%च घड्याळ चालणार. इतर समाजात सेना 40%, तुतारी 20%, सेना 40%, तुतारी 30% आणि 20% घडी. सिंदखेड राजा मतदारसंघात या प्रकारची मते उमेदवाराला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात मनोज कायंदे आणि शशिकांत खेडेकर हे महायुतीचे दोन उमेदवार असल्याने मैत्रीपूर्ण लढत या मतदारसंघात होत असल्याने भाजपा कोणाला मदत करेल हेही या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार. निकालाअंती विजयी उमेदवाराने प्रामाणिक कार्य करण्यास बांधील राहावे असे या ठिकाणी जनतेकडून आवाहन करण्यात येत आहे.